नमस्कार, एक वाटी गव्हाच्या पिठाचा आज आपण नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी खमंग कुरकुरीत असा हा नाश्ता तयार होतो. तर लहान मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदी मधल्या वेळेत तुम्ही हा नाश्ता मुलांना देऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा नाश्ता तयार होतो. एका बाउलमध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ जे आपण रेग्युलर चपात्या बनवतो ते आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे अर्धी वाटी आपण रव्याचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ. आता आपण इथे फोडणी तयार करून घेणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण पाव चमचा मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण पाव चमचा जिरे, जिरे तडतडल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, लाल मिरची फोडणी परतवून घ्यायची आहे. स्लो गॅसवर फोडणी छान परतवून घेणार आहोत. तर इथे फोडणी परतवून झालेली आहे. आता आपण बारीक चिरलेला एक टोमॅटो, तर इथे फोडणी आता परतवून घ्यायची आहे. कांदा, टोमॅटो, मिरची छान परतवून झालेली आहे. आता आपण इथे फोडणी परतवून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर फोडणी आता परतवून घेणार आहोत. या फोडणीमुळे खूप छान अशी खमंग असा हा नाश्ता तयार होतो. तर इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हळद छान परतवून झालेली आहे आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे. साधारण थोडंसं आपण थंड करून घेणार आहोत ही फोडणी. तर इथे साधारण थंड झाल्यानंतर आपण ही फोडणी आपण पिठामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे फोडणीमध्ये जे आपण कांदा, टोमॅटो छान परतवून घेतलेलं ते आता साधारण थंड झालेलं आहे आणि आता आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर नक्की ही रेसिपी करून बघा, खूप छान खमंग असा हा नाश्ता तयार होतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा नाश्ता तयार होतो. तर इथे आपण आता कांदा, टोमॅटो, मिरची छान आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे फोडणी छान मिक्स करून झालेली आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं गव्हाचं पीठ, त्याच वाटीने एक वाटी आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. इथे आपण प्रथम एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे साधारण पीठ घट्ट वाटत आहे, पाहू शकता. तर आपल्याला पीठ साधारण सैलसर असं करायचं आहे. तर इथे आपण एक वाटी पाण्यामध्ये पीठ छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्याच वाटीने एक वाटी आपण पाणी घेणार आहोत आणि जसं पाणी लागेल त्याप्रमाणे आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे पीठ साधारण घट्ट आहे, तर आपण आणखीन एक वाटी पाण्याचा वापर करणार आहोत.
तर जसं लागेल त्याप्रमाणे आपण थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपण प्रथम 1 वाटी पाण्याचा वापर केलेला, आता आपण अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. एकूण आपण 1.5 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि त्याच्यानंतर आपण 1.5 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे पीठ छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण छान ढवळून घेतलेलं आहे. आता आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून देणार आहोत. तर इथे 5 मिनिटं रवा छान फुलण्यासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि रवा छान फुलला आहे. तर इथे आता पीठ आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने 1 मिनिटभर आपल्याला पीठ छान अशा पद्धतीने ढवळून घ्यायचं आहे. ते पीठ ढवळून झालेलं आहे आणि आता आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्यावर थोडंसं तेलाचा वापर केलेला आहे. तर 2 पळीभर आपण पिठाचा वापर करणार आहोत आणि अशा पद्धतीने पीठ छान आपण पसरवून घेणार आहोत. छान असा कुरकुरीत असा हा नाश्ता तयार होतो. नक्की रेसिपी करून बघा, खूप छान खमंग कुरकुरीत असे हे धिरडे म्हणू शकता किंवा पोळे म्हणू शकता. खूप छान नाश्ता तयार होतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. तर वरची बाजू छान कोरडी झाल्यानंतर आपण तो पलटी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता वरची बाजू छान कोरडी झालेली आहे. आता आपण पलटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता एक बाजू छान खमंग अशी भाजली गेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने छान खमंग असा भाजून घेणार आहोत. छान कुरकुरीत असा हा नाश्ता तयार होतो. दोन्ही बाजूने छान असा खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे दोन्ही बाजूने छान खमंग असा धिरडे म्हणा तर खूप छान असा भाजून झालेला आहे. दोन्ही बाजूने अशा पद्धतीने छान आपण खरपूस असा भाजून घेणार आहोत. छान असा खरपूस कुरकुरीत असा होईपर्यंत आपण छान भाजून झालेला आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व छान हे धिरडे छान आपण खरपूस असे भाजून घेणार आहोत. तर इथे आपण आणखीन एक धिरडे अशा पद्धतीने छान तव्यावर आपण अशा पद्धतीने पसरवून घेतलेलं आहे. वरची बाजू कोरडी झाल्यानंतर पलटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असा खरपूस आपण धिरडे अशा पद्धतीने भाजून घेणार आहोत. तर नक्की रेसिपी करून बघा, खूप छान चविष्ट आणि अगदी कुरकुरीत असे हे धिरडे तयार होतात. तर अगदी सकाळच्या नाश्त्याला किंवा मधल्या वेळेत किंवा अगदी मुलांच्या टिफिनमध्ये हे धिरडे तुम्ही देऊ शकता. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.